नमस्कार, एबीपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कलकत्त्याच्या घटनेने संपूर्ण देशाला हादरून टाकले, तर बदलापूर येथे जो महिला अत्याचार झाला त्याने संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकले होते. याच पार्श्वभूमीवर गेल्या दहा ते बारा दिवसामध्ये अनेक महिला अत्याचाराच्या घटना आपल्या समोर आल्या आहेत आणि त्यासोबतच या घटनांच्या संदर्भात बोलत असताना किंवा ह्या घटना बघून प्रत्येकाला चीड येईल अशा ह्या सगळ्या घटना आहेत. त्याच पार्श्वभूमीवर अनेक आंदोलनं सुद्धा विरोधी पक्षाकडून करण्यात आले, अनेक प्रकारची निदर्शनं सुद्धा करण्यात आले आणि महिला अत्याचाराच्या घटना ह्या कायम वारंवार घडत असताना या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीने महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की दोन दिवसात आम्ही आरोपीला फाशीची शिक्षा दिली, किंवा विरोधक म्हणतात की मुख्यमंत्री सांगत असलेली गोष्ट ही दादांत खोटी आहे, त्याच पार्श्वभूमीवर जनसामान्याच्या मनामध्ये आता प्रश्न असा निर्माण झाला की महिला आणि मुली ह्या सुरक्षित आहेत का? आज घराबाहेर निघाल्यानंतर महिला सुरक्षेचा जो प्रश्न निर्माण होतो त्या पार्श्वभूमीवर सरकारकडून काहीतरी ठोस भूमिका घ्यायला पाहिजे. आणि या संदर्भात बोलत असताना मी असं सुद्धा म्हणेल की जर समजा पाचवीपासून तर बारावीपर्यंत किंवा ग्रॅज्युएशनपर्यंत मुलींसाठी शालेय शिक्षणासोबतच ज्या पद्धतीने PT चे क्लासेस घेतले जात होते त्याच पद्धतीने जर समजा कराटे असतील, लाठीकाठी असेल किंवा कुस्ती असेल, हा विषय कंपल्सरी शालेय शिक्षणासोबत करून त्यांना ते जर शिक्षण दिलं गेलं तर कुठेतरी ते आत्मनिर्भर बनतील. आणि मी तर एवढं सुद्धा म्हणेल की सरकारने या विषयाला घेऊन सकारात्मक भूमिका घ्यावी आणि तसा एक जी आर काढावा आणि पाचवी ते बारावी या वयोगटातील मुलींसाठी कराटे, कुस्ती, लाठीकाठी याचं शिक्षण, त्यासोबतच समयसूचकता आणि आलेल्या प्रसंगाला कसं त्यांना सामोरे जाता येईल या संदर्भातले धडे हे जर शालेय जीवनात मिळाले तर कदाचित महिला सुरक्षेचा प्रश्न संपवण्यासाठी मदत होईल. आणि असा जी आर काढून जर राज्याच्या सरकारने जर निर्णय घेतला तर कदाचित हा प्रश्न सुटण्यासाठी मदत तर होईलच, पण महिला सुरक्षेच्या बाबतीत कुठेतरी ठोस काहीतरी कारवाई केल्याचं आपल्याला दिसेल. मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीने अशा घटना घडतात आणि अशा आरोपी मोकाट सुटतात, त्यांना शिक्षा होते, शिक्षा झाली तरी त्या शिक्षेच्या भोगल्यानंतर ह्या यांना लगाम लावण्यासाठी कुठेतरी ठोस अशी कारवाई केली जात नाही. मग ज्या पद्धतीने मुलींचा, महिलांचा छेडखानीचा प्रकार असेल किंवा अत्याचाराचा विषय येत असेल त्या ठिकाणी जर त्या स्वतः सक्षम असल्या तर मग कदाचित त्यांना ही वेळ येणार नाही किंवा त्या या घटनेच्या बळी पडणार नाहीत किंवा त्या या या घटनेच्या पासून ते स्वतःचं संरक्षण करू शकतील. म्हणून सरकारने या पद्धतीने जर एखादा विचार केला आणि जर असा जी आर काढला तर मुलींना स्वावलंबन आणि आत्मनिर्भर बनवून त्यांना झालेल्या घटनेला प्रतिकार सुद्धा करता येईल किंवा भविष्यात अशा घटना घडण्यापासून थांबवल्या जातील. म्हणून माझी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की त्यांनी नक्कीच या संदर्भात विचार करावा आणि असा जी आर काढावा. या संदर्भात मी तसा मुख्यमंत्र्यांना मेल सुद्धा केलेला आहे आणि येणाऱ्या दिवसात मला त्या मेलच्या उत्तराची सुद्धा प्रतीक्षा आहे. आणि हा विषय आपण या A V P मराठीच्या माध्यमातून कायम असाच लावून धरणार आहोत आणि महिला सुरक्षेसाठी आपण प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.